होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्याचे लाडके आमदार, महायुती पुरस्कृत राजर्षी छत्रपती शाहू आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि या तालुक्याचे विकासगंगा आदरणीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या प्रचारासाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरचे सगळेच सन्मान्य नेते, समोर उपस्थित असणाऱ्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, सगळे लाडके भाऊ आणि पत्रकार मित्रांनो, वास्तविक खरं म्हणजे साहेबांची पहिल्यापासून शिकवण आहे की आपण कुणावर टीका करायची नाही. तुम्ही सगळ्यांनी सांगायचं, ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशीपासून आमच्या साहेबांनी एकावर तरी कुणावर टीका केला होती काय? एक वाक्य सुद्धा कुणी काढलेलं नव्हतं. कारण आमचा हेतू असा होता की विधानसभेच्या निवडणूक असेल किंवा कुठलीही निवडणूक असेल त्याला सामोरं जात असताना विचारांची ती लढाई व्हायला पाहिजे, विकास कामावर आपण लोकांच्या समोर जायला पाहिजे, आमचा पुढचा अजेंडा काय आहे तो घेऊन आपण पुढे जायला पाहिजे. पण ही सगळी नीतिमूल्य बाजूला ठेवून कारण नसताना एका माणसाला जिथं बोलायला जागाच नाही त्यावेळी मग खोटे नाटे आरोप करायचं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे बेछूट आरोप करायचं आणि त्या माणसाला बदनाम करायचा प्रयत्न करायचा. गेली 7 ते 10 दिवस झाले या तालुक्यात प्रयत्न सुरू होता. साहेबांची परवानगी नव्हती, पण काल मी काय टीका केली मला पण माहित नाही, कदाचित त्यांना टीका वाटली असेल. कारण आमच्या साहेबांचं कायमचं सूत्र आहे, नेहमी लोकांच्या हातात दगड रोजगार द्यायचा आहे. आणि मी काल एवढंच म्हणालो साहेब की 23 तारखेनंतर जर काम नसलं तर तुमच्या हातात पाना देऊन तुम्हाला आम्ही गॅरेज काढून देतो. मग रोजगार देणं ही जर आमचा गुन्हा असला आणि जर ती टीका असली, आणि तुम्हाला सांगायची गंमत साहेब, काल त्या भाषणानंतर आता तुम्हाला उमेदवारही लोक विसरले, म्हणजे त्यांच्या सभेत तिथनं इथं भैया तुमच्या गावात सभा झाली, उमेदवार कोण आहे सांगणार, विरोधक कोण आहे सांगणार, चिठ्ठीला मत द्या काय देऊ नका हे पण सांगणार. एका पक्षाची सभा झाली, उठून सुटून दशरथ काळे असा आहे, दशरथ काळे तसा आहे, लई एन्जॉय केलो साहेब. रात्रभर मीच आमदारकी लढवल्यासारखं मला आनंद झाला होता. त्यामुळे त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. जिथं सभा घ्याल तिथं दशरथ काळेवर बोला, कारण यड्रावकर साहेबांच्यावर बोलायला तुम्हाला जागा नाही, आणि उरलाच वेळ तर यड्रावकर साहेबांच्या विकासावर बोला, असं जाहीर तुम्हाला मी या ठिकाणी तुमच्या शिरोळच्या तख्तात जाहीरपणानं तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, या तालुक्याचा विकास करत असताना गेल्या 5 वर्षापूर्वी ज्या माणसाला आपण अपक्ष म्हणून या तालुक्याचा लोकप्रिय प्रतिनिधी होण्याची संधी दिली, त्या माणसानं संधीचं सोनं केलं. कोरोनाच्या कालावधीत या तालुक्यावर केलेले आरोग्याचे उपकार असतील, या संबंध महाराष्ट्रातल्या जनतेवर केलेले उपकार असतील, ही जनता विसरण्याइतकी दूध खुळी नाही आहे. या सगळ्याचे आपण साक्षीदार आहोत. महिलांच्या बाबतीतचं धोरण बघितलं तर या तालुक्यातल्या 1,05,000 महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळवून देणारे आमचे कर्दम कामगार आहेत. आदरणीय प्रकाश पाटील टाकवडेकर साहेबांनी साहेबांच्या नेतृत्वाखाली 18,000 वृद्ध महिलांना, विधवांना पेन्शन या तालुक्यात सुरू केली. तरुणांच्या हाताला काम मिळावं म्हणून यड्रावकर उद्योग समूह तर आहेत, शिवाय अकिवाटच्या माळावर MIDC मंजूर करून आणून तेही मोठं काम या तालुक्यात आलं. वृद्धांचा मान राखण्याच्या दृष्टीनं वयोश्री योजनेचे पैसे आले. शेतकऱ्यांच्यासाठी 314 कोटी 314 किलोमीटरचे पानंद रस्ते झाले. आणि मग या समाजातला कुठलाच घटक विकासापासून वंचित राहिला नाही. आणि मग हे सांगायला चालू केलेत साहेब, आता अनेक नवीन वाक्य पेपरमध्ये छापून आले, विकास केला म्हणजे काय उपकार केला काय? आम्ही कधीच म्हणत नाही विकास केला म्हणजे उपकार केला नाही, ते आमचं कर्तव्य आम्ही केलेलं आहे. त्यामुळे उगाच काल परवा एकातनं दुसरीकडे उड्या मारून विकास केला म्हणजे काय मेहरबानगी केलाय काय असं काय म्हणायचं कारण नाही. आम्ही आमचं कर्तव्य केलंय. मेहरबानीची भाषा आयुष्यात यड्रावकरांच्या तोंडात कधी येत नाही मित्रांनो, कारण आयुष्यभर ज्या माणसानं असं केलंय, असा हात कोणाकडे पसरला नाही, त्यांना त्याच्यासाठी ही भाषा कोणी वापरायची गरज नाही. सातत्याने ही निवडणूक लागल्यापासून आपण बघतोय कुठलाच मुद्दा नाही. मी काल सुरुवातीला चालू केलं की ही निवडणूक महाराष्ट्रातली आहे का कर्नाटकातली कळेना, कारण सभेत गेलो माणसं कर्नाटकची, प्रचार अर्ज भरायला माणसं कर्नाटकची, मेळाव्याला महिला कर्नाटकातल्या. मग या तालुक्यातल्या तुमच्याकडे लोक नाहीत काय? आणि असली तर ती जर पगारानं आणायला लागत असतील तर तुमची लायकी तुम्ही ओळखायला पाहिजे. एवढंच माझं या ठिकाणी प्रामाणिक मत आहे मित्रांनो. सर्वसामान्य माणसाचा हेतू केंद्रबिंदू, सर्वसामान्य माणसाचा विकासाचा केंद्रबिंदू डोळ्यापुढे ठेवून अहोरात्र ज्या माणसानं काम केलं, 5 वर्षात एकही दिवस कधी त्यांनी सुट्टी घेतली नाही. आणि त्यांच्यासमोर सांगायलेत हे विधानसभेत कधी बोलत नाहीत. अरे बाबांनो, आमचा नेता न बोंबलता पोळी खाणार आहे, तुम्ही बोंबलून गुळवणी मारणारी माणसं आहे, बोलायला कशाला लागते? बिन बोलता 2000 कोटीचा फंड येतोय. आणि मग हे सांगायला लागले की विधानसभेत यड्रावकर साहेब बोलत नाही. विधानसभेचे प्रश्न मांडत असताना किंवा विधानसभेचा कार्यभार जर ज्यांना माहित आहे त्यांनी तर निदान हे बोलू नये. 2-2 वेळा खासदारकी, 2-2 वेळा आमदारकी तुम्ही भोगलाय आणि तुम्हाला चांगलं माहित आहे की विधानसभेत कधी बोलायला लागतंय. जेव्हा आपलं कोणी ऐकूनच घेत नाही, जेव्हा आपल्या म्हणण्याला कोणी किंमतच देत नाही, अशा वेळी खरं म्हणजे विधानसभेत बोलायला लागतंय. आणि जे न बोलता मिळते त्यासाठी खरं म्हणजे यड्रावकर साहेबांना बोलायची काही गरज उरलेली आहे असं मला वाटत नाही. या तालुक्यामध्ये झालेला विकास, या तालुक्याच्या
काळेसाहेब एक 2 मिनिटं, 2 मिनिटं. अर्जुनवाडचे माजी सरपंच नंदकुमार पाटील आणि सावकार चौगुले साहेब हे यड्रावकर साहेबांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या सगळ्या टीम सहित आलेले आहेत. मी सगळ्या अर्जुनवाडकरांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मी एक दोघा तिघांना विनंती करतो, आपण स्टेजवर जाऊन पाठिंबा व्यक्त करायचा आहे. अर्जुनवाडचे माजी सरपंच नंदकुमार पाटील, सावकार चौगुले साहेब.
आणि झांबरे ग्रुप सगळा, सर्व झांबरे ग्रुप अर्जुनवाड.
सखाराम जांभरे आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपनं या ठिकाणी अर्जुनवाडमधून येऊन आदरणीय यड्रावकर साहेबांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या सगळ्यांचा राजर्षी शाहू आघाडीत आणि यड्रावकर गटात सहर्ष सहर्ष स्वागत, धन्यवाद, सहर्ष स्वागत, मनापासून धन्यवाद.
यड्रावकर साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. यड्रावकर साहेबांचा. यानंतर मी काळे साहेबांना विनंती करतोय आपलं भाषण चालू ठेवा.
एका बाजूला इनकमिंग भरपूर चालू आहे, दुसऱ्या बाजूचं आउटगोईंग काही थांबायला तयार नाही. त्याचं कारण सांगू, रिचार्ज तेवढा फुलला इथं, त्याच्यामुळे आउटगोईंग होणार नाही, उगाच दंगा करत बसायचं कारण नाही. आमच्या खोपीला आग लावली आणि आमच्या घराला आग लावली. काल सावकार मादनायकांनी डायरेक्ट येऊन सांगितले उदगावच्या जाहीर सभेत, आणि आपल्याजवळ माणसं थांबणार म्हणून मग म्हणायचं यड्रावकर साहेब पैसे देऊन आमची माणसं फोडाल्यात, त्यांनी असं करून माणसं फोडल्यात. आता आमचा मागं विश्वास बालेघाटे बसलाय, तिकडे प्रभाकर बंडगर आहेत, आता सावकार मादनायक आहे, आता अजून कोण तुमच्याजवळ राहिले? आता कोणच राहिले नाही म्हणताना उगाच दोघं एकमेक, तुझी गंमत मी करतो, माझी गंमत तू करतो, चल 18 तारखेपर्यंत काय तर खेळ करूया आणि विषय संपूया. ह्या भानगडीत विरोधक दुसऱ्या बाजूला आहेत मित्रांनो, त्यांच्याकडे फारसं लक्ष द्यायची गरज नाही. मला अजून एका गोष्टीची खऱ्या अर्थानं तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे. कर्नाटकचा विषय निघाला म्हणून सांगतो, महाराष्ट्र एकीकरण समितीच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायसाठी म्हणून आमचे यड्रावकर साहेब वेषांतर करून तिथं बेळगावमध्ये दाखल झाले होते मंत्री असताना, आणि त्यांना अटक करून त्यांची मुस्कटदाबी करायचा प्रयत्न त्या कर्नाटकी सरकारने केला होता. आणि त्यांचे मंत्री यायलेत आणि इथं काँग्रेसचा प्रचार या तालुक्यात करायलेत. या तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, प्रत्येक मराठी माणसाला सांगतो, शिवभक्ताला प्रत्येक सांगतो, मराठीची वाचा ज्या लोकांनी बंद करायचा प्रयत्न करतायत त्या कर्नाटकातला मंत्री आला तर पायातला हातात घेऊन त्यांना सांगा, निवरीकडे बरांगेल, निवरीकडे बरोबर म्हणून सांगा. कारण आमचा नेता ज्यावेळी तुमच्या इथं महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वेळी आला होता तेव्हा त्याचा आवाज बंद करायचा तुम्ही प्रयत्न केला होता. लढायचं असेल तर शिरोळ तालुक्यातले लोक घेऊन लढा, समोर जायचं असेल तर शिरोळ तालुक्यातले लोक समोर घेऊन जावा. याही पुढच्या काळात या विकासाची गती आणि हरत असाच चालू ठेवायचा असेल मित्रांनो, खरं म्हणजे विरोधकांच्या रात्रभर बोललो तर संपणार नाही. आणि आमच्या माणसाचं कामच एवढं मोठं आहे ते सांगायला सुद्धा कोणाला लागत नाही. खरं म्हणजे काल साहेब सभा झाल्यानंतर मी सहज फेसबुक आणि व्हॉट्सअप बघत बसलो होतो. एक कोणतर भुरटं म्हणाले की काळे सर असा आहे, काळे सर तसं आहे, डांगे ते असं आहे, त्याला अजून माहित नाही ते माझं पोरगं त्याच्या वयाचं आहे.
काळे सरनं पहिल्या पगारातली पट्टी इथं वाचनालयात त्यांना राजू शेट्टीनं दिल्या. तर राजू शेट्टीला पहिला विचार. आणि डांगेचा त्याचा नातूच तुझ्या वयाचा आहे आणि वर सांगतोय की मी धनगर समाजाचा आहे. साहेब, धनगर समाजात एक मेंढरू जिकडे आहे तिकडे सगळी येतोय, आम्ही सगळी तुमच्या मागं आहे. आणि एखादं जर बाहेर गेलं तर ते बांडगा असतंय, त्या बांडग्याला सांगून ठेवतो, नादाला आमच्या लागू नकोस, जिथं राहिलायस तिथं सुखानं राहा. 14 केसेस नावावर आम्ही घेतल्यात, संघटना आम्ही चालवल्या, सगळं आम्ही करून बघितलंय आणि शानून मग इथं आलंय. हे काल परवा आले ना तर टाण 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 उड्या माराले. एकदा भाजलं की बोर्ड, मग परत 5 वर्षांनी इथंच यायची. एवढं सांगतो आणि थांबतो.